नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, ही बघा लाल माठाची भाजी बनवणार आहे मी आज. ते कढईमध्ये थोडंसं तेल घेतले, तर जिरे टाकले. आता त्यात आपण थोडंसं लसूण टाकणार आहोत. त्यात मी थोडासा लसूण टाकून घेतलेला आहे कढईमध्ये. लसूण जरासा गुलाबी होऊ द्यायचं. तर ह्यात मी कांदा आणि मिरची टाकून घेणार आहे. ह्यात आपण मिरची आणि कांदा टाकून घेतलेला आहे. थोडंसं आपण कांदा आणि मिरची परतून घेणार आहोत. हा 5 मिनिटांनी परतून घेणार आहोत. ते बघा मी लाल माठ चिरून घेतलेला आहे. आता हा लाल माठ मी कांदा टोमॅटो भाजून घेतलेला आहे. सॉरी, मी कांदा टोमॅटो बोलले, पण कांदा आणि मिरची भाजून घेतलेली आहे. त्यात मला आता हा लाल माठ मी टाकायचा आहे. हा लाल माठ मी ह्यात टाकून घेते भाजी. मिक्स करून घ्यायचं आपण हे लाल माठ. पाहू शकता तुम्ही लाल माठ मी चांगला परतवून घेतलेला आहे. आता ह्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. लाल माठाची भाजी शिजत आलेली आहे. थोडंसं पाणी आहे, ते थोडं आपण आता आटवून घ्यायचं आहे. पाणी आहे खाली थोडं. त्याच्यामध्ये मी आता हे सुकं खोबरं घालणार आहे. तुमच्याकडं ओलं असलं तरी तुम्ही घालू शकता, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी सुकं खोबरं घालते. आणि मिक्स करून घेते आता मी याच्यात. खोबरं आपलं मिक्स करून झालेलं आहे भाजी. आता मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकते त्याच्यात. मिक्स करून घेते मी ह्याच्यात.
लाल माठाची भाजी तयार झालेली आहे. बघा कशी झाले, नक्की सांगा मला कमेंटमध्ये कशी झाले लाल माठाची भाजी. मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. लाल माठाची भाजी तयार झालेली आहे पौष्टिक अशी गरमागरम. कशी झाली नक्की सांगा मला. आवडले असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.